शपथ, भूतानं खाऊन टाकलं हरणाला. काय खरं नाही. आवर खाऊन टाकतोय भूता. बापरे, आमच्या घरात भूत आलंय केवढं मोठं. भूता भूता, काय करतोय तू? शपथ, हरणाला खाऊन टाकलंस तू. आता आता काय करायचं? काय करतोय लपून छपून भूता? ए भूता, लपून छपून काय करतोय तू? हम्म? लपून छपून काय करतोय? कबुतराला भीती दाखव, कबुतराला दाखव, दाखव भीती. आलं कबूतर. तुझं हिरण कुठे पडलं बघ. हरिण, हरिण कुठे? हरिण कुठे चाललं तू? हं? कोण मेला? ह्याला भीती दाखव, बघ कसं घाबरते बघ ती.
हो,
घाबरव, कशी घाबरतेस तू? भिली होय ती. बघ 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 काय झालं तेच नाही. घाबरली, चक्कर येऊन पडली घाबरून. वर बघ बरं, वर बघ, वर किडा बघ, किड्याला घाबरव. हो किडा, किडा घाबरव किड्याला. हो अयो भिली बघ ती, चक्कर येऊन पडलाय बुबू. बघ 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 बघ, हे चक्कर येऊन पडलाय. बघ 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 बघ, चक्कर येऊन पडलाय तुझा बुबू. बुबू आणि हरिण घे त्याला. बघ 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 बघ.
कुणाला कुणाला घाबरवणार आहे तू?
आता ती ती ताता नाही म्हणते ती.
काय बनली तू?
आता तिने बनली.
चिनी भूत बनल्या, भूत.
म्हणलं.
भूत बनल्या चिनी. काय करत्या तू?
त्या तिला.
का बर?
तिला पण नाही तुला, हिला पण नाही तुला.
का सोडणार नाही? बू. कसं करते बुबू बघ तुला बघून.
नंदा लागते ना तुला मग.
भूताची फ्रेंड झाली काय सगळी, रोज भूत येऊन येऊन?
मग येऊन आली ती.
भूताची फ्रेंड कोण कोण आहे ती? बुबू, हरिण.
माझ्यात मम्मी, मम्मी माझ्यात.
कसं अडकवलंस? बाय करा चला. फ्रेंड आहेत ना तुझी सगळी? आता तू काय घाबरत नाही ती मग भूताला?
नाही तर तिच्याला भीती लागते.
ते तुला भीती वाटते ना?
तिच्याला भीती लागत होती मी तर.
सगळे टिक्या इथंच आहेत नाही ती ती आता ती गप बसल्यात घाबरून, लय घाबरल्यात तुला, अशी लटा लटा कापायला लागले ती.
नाही तर भीती लागते.
ह्याला दाखव बुबूला.
तर भीती लागते दादा. भीती लागते.
बाय करा चला, बास करा, बाय बाय.
नाही. पाहिलं ना.
फ्रेंड आहे ना तुझा तो आता? भूताचा फ्रेंड कोण कोण आहे? हा, बुबू आणि टिकिया. काय डिअर डिअर हरिण.
हरी.
कुठे आहे हरिण?
इथं.
आणि बुबू कुठे आहे?
इथं.
बाय करा चला दोघं पण, तिघं पण. Bye bye.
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 Bye चिचा, bye mamma.
Bye. प्लँकिशी द्या सगळ्यांनी. भूता प्लँकिशी दे. भूत कोण झालंय? प्लँकिशी दे, प्लँकिशी दे, प्लँकिशी दे पिलू, प्लँकिशी दे.